Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मध्ये ज्या सभागृहात यशवंतराव चव्हाण सारखं व्यक्तिमत्व होतं, ज्या हरितक्रांतीचे प्रतिनिधी वसंतराव नाईकांसारखं व्यक्तिमत्व होतं, खानदेशाचे मधुकरराव चौधरी या मी ज्या ठिकाणी आज बसतो त्या ठिकाणी त्यांनी त्या भूमिका निभावली आहे आणि अशा अरुणभाई गुजरातींनी भूमिका निभावली आणि अशा या पवित्र अशी परंपरा आपल्या सभागृहामध्ये जेव्हा राज्याचे एखादे मंत्री सभागृहात महिलेशी बोलतो आणि विरोधी पक्षाचा आक्षेप घेतो, खेद आहे, मनाला वेदना होत आहेत, असं होता कामा नये. इथून पुढे दुसरी गोष्ट, दुसरं आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, मी मुख्यमंत्री सभा मी या पदावर मी मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय यांना सूचना करतो की सदर सगळे सीडीआर काढण्यात यावे. तो कोणाच्या महिलेला फोन होता, नक्की पिल्लू नावाचा कोण प्राणी आहे तो शोधण्यात यावा. बरोबर, विषय संपलाय, विषय संपलाय. आता मुद्दा आपल्याला प्रश्न उत्तराचा थोडा राहिलाय, पटकन पाच मिनिटं कामकाज संपवतो. हा, आमदार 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 महेंद्र जयस्वाल यांचा प्रश्न बाकी होता.
साहेब, हे जलसंपदा मंत्री आहे. या महाराष्ट्राला चांगले दिवस आणण्यासाठी अनेक चांगले मार्ग आहेत, पण शेवटी राज्यकर्ते म्हटल्यानंतर जे शेतकऱ्याला अन्न देऊ शकत नाही, पाला देऊ शकत नाही, निसर्गाने दिलेली हवा, झाडं, जमीन याच्यावर त्याने राहायचं आणि जगायचं. शेतकऱ्याच्या जन्माला येऊन सुद्धा त्याला या लोकशाहीच्या नावाखाली काहीच मिळत नाही. तेव्हा मला असं वाटतं की शेतकऱ्याने बंड करण्याची पाळी आलेली आहे. ही क्रांतीची पाळी आलेली आहे आणि ही क्रांती शेतकऱ्यांच्या हाताने झालं पाहिजे, इतरांच्या हाताने आम्हाला ती नको आहे. हे झालं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की शेतकरी हा या संपूर्ण देशाचा बाप आहे, आपला पोटीचा आहे.
काय मुद्दा
आणि जनसंपदा आणि आणि हे बघा, आणि जलसंपदा मंत्री म्हणून तुम्ही काय काम केलंय, किती पाणी आटवलं तुम्ही, याचं उत्तर अगोदर द्या आणि त्यानंतर बोला.
एक एक पटला मुद्द्यावर बोलत आहे. आता जलसंपदा मंत्री संकट उर्फ चंदू महाजन.
पाणी खूप अडवलं आणि पाणी कसं अडवलं ते पण माहितीये. नाशिक, जळगाव पाण्याच्या जोरावर आम्ही खूप काय केलं. जनतेला पाणी मिळालं नाही साहेब, पण हे जनतेपर्यंत पोहोचत नाही.
यांना तर फक्त रात्रीचं पाणी पाहिजे. आम्ही सकाळीचं पाणी, सकाळपासून पाणी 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 पाणीच पाणी पाजतो. आमच्या विरोधी पक्षनेत्यांना आम्हाला सांगायचंय की पाणी मुळे आम्ही इथं आलोय आणि पाणीमुळे सर्व ते सर्व झालं, त्याच्यामुळे आम्ही पाणीच्या जोरावर आता
मंत्री महोदय, थांबा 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 पाणी म्हणजे थांबा थांबा थांबा, ऐका ऐका दोघं ऐका ऐका, रेकॉर्डवर चुकीचं जाता कामा नये.
पाणी.
तुम्ही पाणी म्हणजे काय ते क्लिअर करा. पाणी म्हणजे पैसा आहे का? नाही, असं ऐका ऐका, सन्माननीय मंत्री महोदयाची आपण असं वागू नका.
अध्यक्ष साहेब, अध्यक्ष महोदय,
हा,
पिण्याचंच पाणी सांगतोय मी. मला ते सवय झाली, आता मी काय करणार, असं पाणी पाणी पाणी.
नाही नाही नाही, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. संकट महाजन खाली बसा, खाली बसा, चुकीचं आहे. तुम्ही त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही किती पाणी अडवलं, तुम्ही तर सांगता वेगळं पाणी अडवलं, हे चालणार नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष म्हणून मी खपून घेणार नाही.
अध्यक्ष साहेब, मला मला अध्यक्ष साहेब अध्यक्ष साहेब मला माहित नव्हतं की पाण्यावर प्रश्न विचारणार आहे, म्हणून पुढच्या वेळेस पाण्यावर अभ्यास करून येईल आणि पुढच्या वेळेस उत्तर देईल बरोबर.
अध्यक्ष म्हणून मी खपून घेणार नाही. अहो, एका बाजूला तुम्ही सांगतात मी तीस तीस वर्ष झाले आमदार आहे, दहा दहा वर्ष झाले आमदार आहे, तुम्ही काय इन करून तुमच्या महिलांशी बोलतच व्यस्त जातात का?
साहेब, वेगवेगळे फोन असतात.
असं नाही चालणार साहेब. तीस वर्ष दिले लोकांनी तुम्हाला. मी सभापती आहे, मला माझ्या कार्यकाळात असं काम झालं मला आवडणार नाही. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आमच्या मंत्री साहेबांचा पिल्लू हा अर्थ तुम्ही चुकीचा काढला.
अध्यक्ष महोदय खपून घेणार नाही, मी खपून घेणार नाही.
पिल्लूचा अर्थ वेगळा होऊ शकतो अध्यक्ष महाराज.
चंगू उठल्यावर मंगू, थांबा एक मिनिट, बरोबर. चंगू उठल्यावर मंगू उठल्या गरजेचं नाही.
अध्यक्ष महाराज, आमच्या चंगू सोपा आहे, मंगूचं काही चालत नाही.
मंगूने
चंगू सांगते तेवढंच मी करतो.
मग मंगू तुम्ही खाली बसा. मंगू तुमचा पगार किती, तुम्ही बोलतात किती, थोडंसं ऐकत जाणं येते. तुमची पहिली टर्म आहे, हा, थोडं शांत बसा. यानंतर आपले शेवटचे दोन प्रश्न राहिले. मला भाऊसाहेब पाटील आपला शेवटचा प्रश्न राहिले, तो घ्या.
अध्यक्ष महोदय, मला फक्त तीसच सेकंद द्या. या तिघ मंत्र्यांना, हे जळगाव ग्रामीणचे सोमऱ्या पाटील, हे चाळीसगावचे चोरमन, त्यानंतर हे जळगाव जिल्ह्याचे संकट महाजन, यांचं एकमेकामध्ये ठिकाण नाही. कोण पिल्लूला बोलतं, कोण पाणी पुरवठ्याचं कमिशन खातं, कोण दूध खातं. या तिघा मंत्र्यांनी किती टक्केवारी घेतलं हे त्यांनी विचारावं. यांनी टक्केवारी अध्यक्ष महोदय हे घेतात ते पण यांचे पुत्र, यांचे चिरंजीव सुद्धा कमिशन घेण्याचं काम करतं, याचं उत्तर जळगाव जिल्ह्याला पाहिजे.
नाही, हे आणि हे प्रश्न तुम्ही आधी विचारले भाऊसाहेब पाटील, तुम्ही आमदार साहेब प्रत्येक प्रश्न विचारला त्याला प्रत्येक उत्तर घेऊ, वेळ महत्वाचा आहे. त्यामुळे मला असं वाटतं आता जयस्वाल साहेबांचा प्रश्न राहिला का शेवटचा? एक मिनिट, आमदार अपक्ष आमदार वेळ कमी असतो.
बिलकुल बिलकुल आहे, बिलकुल आहे. शेवटचा प्रश्न आपण सांगून घेऊ आपण. बिलकुल आहे.
त्याला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर योग्य ते आम्हाला मिळालेलंच नाही आहे. शेतकरी हा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, त्याच्या नावावरती या सभागृहातील सत्ताधारी पक्षाने सत्ता मिळवलेली आहे आणि त्याला न्याय देण्याच्या दृष्टीने आजपर्यंत प्रयत्न सुद्धा करत नाहीये. अध्यक्ष महोदय, मी मागील काळामधल्या आपल्या दूध फेडरेशनच्या बाबतीत त्या चेअरमनांनी काय केलं या बाबतीत विचारलं, ते आपण सांगितलं नाहीये. मी शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी बेरोजगार असल्या कारणाने जो जोडधंदा उभा केला आणि त्या माध्यमातून दूध फेडरेशनला देण्याचं काम जे केलं, त्या माध्यमातून ज्या दुधाला न्याय मिळाला पाहिजे होता, यासाठी मला प्रश्नाकडे जायचंय अध्यक्ष महोदय, परंतु त्याचं स्पष्टीकरण, त्याचं स्पष्ट ते आपल्याला ते समजलं पाहिजे.
प्रश्न प्रश्न
जे मंत्री महोदय उत्तर देत आहेत ते त्यांनाही प्रश्न समजला का नाही समजला किंवा त्यांनी अभ्यास केलाय की नाही केला हाही आम्हाला समजत नाहीये. आमची जनता आमच्यापर्यंत येते. शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की मागील काळामध्ये नशिबाने या आपल्या विधिमंडळाच्या समितीने तीन सदस्यीय समिती या दूध व राज्यामध्ये दूध भाववाढीच्या माध्यमातून जी समिती तीन सदस्यीय समिती नेमलेली होती, या समितीमध्ये जळगाव जिल्ह्यातल्या दूध फेडरेशनच्या चेअरमनला संधी यामध्ये मिळालेली आहे. आणि आमचा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की या समितीने काय केलं आणि मागील काळामध्ये जो पाच रुपयाचा फरक अनुदान अनुदान जे मागील काळातला मागच्या वर्षाचा अनुदान महाराष्ट्राभरामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मागील जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यांना हा मागच्या वर्षाचा पाच रुपयाचा फरक मिळालेला आहे. परंतु आज आमच्या जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री असताना हा पाच रुपयाचा फरक मागील वर्षाचा आजपर्यंत का मिळालेला नाही? आणि दुसरा प्रश्न जो मी आधी विचारला अध्यक्ष महोदय की या समितीमध्ये एक सदस्य म्हणून त्यांना संधी मिळालेली आहे, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी त्यांनी त्या समितीत कशा प्रकारे काम केलेलं आहे, भाववाढीच्या माध्यमातून अनुदान कशा प्रकारे ते शेतकऱ्यांना देणार आहे.
उत्तर घेऊ आपण. उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ आपण, उत्तर घेऊ आपण, उत्तर घेऊ.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्याच्यासोबत असं विचारू इच्छितो, आदिवासीच्या मुलांना दूध पुरवठा केला जातो, त्याला दुधाला भाव देत असताना त्या टेंडरमध्ये एकशे बहात्तर रुपये लिटरचं दूध त्यांना पाजलं जातं आणि आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना अध्यक्ष महोदय हे समजून घेतलं पाहिजे की आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना
अहो त्यांनी आधी सांगितलं आमदार साहेब मला
तीस रुपये भाव दिल्यानंतर पाच रुपये भाव वाढ सुद्धा आपण जे आपण जे अनुदान देणार होता ते का दिलं जात नाही, याचं उत्तर आम्हाला प्रश्न द्यावं.
बसा मी विरोधी पक्षनेत्याला पुन्हा एकदा सूचना देतो की सत्ताधारी पक्षाच्या दोघं मंत्री आणि चोरमन चव्हाण यांनी क्लिअर सांगितले की आम्ही अभ्यास करत नाही, आमच्याकडे काही नाही मशीन, त्यामुळे उत्तर तुम्ही तसं अपेक्षित करू नका. प्रश्न विचारताना तुम्ही असे जे विचारता त्यांच्या सिलेबसच्या बाहेर आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नांचं उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज जर हे सत्तेत आहे, आम्ही आपली पुन्हा विनंती करतो, जर आज सत्तेत आहे तर आम्ही जनतेचे प्रश्न कोणाच्या माध्यमातून मिळवू?
त्यांनी आधी मान्य केले, त्यांनी मान्य केलेले आम्हाला अभ्यासाला वेळ नाहीये.
त्यांना अभ्यासाला वेळ नाही, वेळ कुठे कुठे घालवतात, यांचा वेळ कुठे कुठे घालवतात याचा सुद्धा आपण याची चौकशी ईडीच्या माध्यमातून, हे वेळ कुठे कुठे घालवतात याची चौकशी आपण ईडीच्या माध्यमातून करणार का?
तीन महिन्याने उत्तर घे, उत्तर घे. चला, याचा उत्तर चोरमन
आज कदाचित आमच्या विरोधी पक्षाच्या आमदारांचा अभ्यास कमी असावा. सर्वप्रथम मी दूध दूध संघाचा चेअरमन आहे हे मला अजून समजलं नाही की मी चेअरमन आहे दूध संघाला. त्यामुळे दुधाला फरक द्यायचा की नाही द्यायचा हे गिरीश भाऊंना विचारावं लागेल, तेव्हा त्या फरकावर मी तुम्हाला सांगेल काय करायचं. दुसरा विषय अध्यक्ष आज मी खूप कमी वेळेत दूध संघाचा संचालक झालो, आमदार झालो, त्यानंतर मला गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने चेअरमन पद मिळालं. कमी वेळेत जास्त डिग्री दिल्यामुळे माझा अभ्यास कमी आहे, पण मी संकल्प आयोगाला विचारून थोडा अभ्यास करून विरोधी पक्षाचे आमचे आमदार आहेत त्यांना पुढच्या अधिवेशनात नक्की उत्तर देईल. पण पुढचा पुढचा
वाईट आहे, वाईट आहे, सेम सेम. अहो अध्यक्ष म्हणून मला लाज वाटते, बसून घ्या प्लीज. मंगू हे सोनू, आपलं सोनू सोनू
अध्यक्ष महाराज हे बरोबर नाहीये, बरोबर नाही अध्यक्ष महाराज.
आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब तुम्ही
अध्यक्ष महोदय, आज असा टाइम आलेला आहे की हे सरकारातले मंत्री अभ्यास करत नाही. आज विधानसभापतीची खुर्ची आज महाविकास आघाडी बसवलेला आहे.
मला बोलू द्या, मला बोलू द्या. अरे मी सभापती
शेतकऱ्याला न्याय, बेरोजगारीला न्याय.
आमदार साहेब, आमदार साहेब तुम्ही खाली बसा, खाली बसा. ऐका, सत्ताधारी पक्ष अत्यंत बेलून उत्तर देतोय, महाराष्ट्र बघतोय. तुम्ही सांगतात मी चेअरमॅन मला माहिती नाही, तुम्ही सांगतात मी गाडीचा धंदा करतो कमिशन घेतो माहिती नाही, हा तुम्ही सांगतात की मंगू म्हणतो चोंगड्याच्यावर काय लावलंय, काय नाही ऐकून घ्या. आणि प्रभू श्रीरामाचा आम्ही सगळे आपण पूर्ण भारत पूर्ण महाराष्ट्र आदर करतो. मग प्रत्येक उत्तराला प्रभू श्रीराम म्हणतो, प्रभू श्रीरामांच्या वारसावर उत्तर नीट द्या. प्रभू श्रीरामाचा अवमान असं करून मागू नका. यानंतर शेवटचा पक्ष प्रश्न जो आहे, अपक्ष आमदार आपले या ठिकाणी प्रश्न विचारतील शिवराम काका पाटील.
अध्यक्ष महोदय, आताच दूध
एक मिनिट थांबा, फक्त दोन नाव आता.
आणि सदस्य दूध फेडरेशनचे चेअरमन म्हणाले, दूध काय घेते का बैल घेते मॅडम, आतापर्यंत मला ज्ञान नाही. मी म्हणतो यांना आधी प्राथमिक शाळेत पाठवण्यात यावं आणि मग सभागृहात बसू द्यावं.
ठेवू नये. माझा एक दुसरा प्रश्न असा आहे की हा बैलांचा अपमान आहे. उद्या आम्ही विधानसभेवर बैलांचा मोर्चा आणणार आहोत. अध्यक्ष महोदय, आता म्हणतात की शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिलची गरज नाही, तरी पण सिबिल अहवाल बनवताना ही जर समजा बँकेची जबाबदारी आहे तरी प्रत्येक शेतकऱ्याकडनं दीडशे रुपये कापले जातात. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये असे किती कोटी कापले गेले? तीन कोटी कापले गेले. आणि म्हणून म्हणतो मंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, विधानसभा हा परखेड झालेला आहे. कोणी मंत्री एका बाईशी फोनवर बोलतो, कोणी मंत्री वेगळंच काहीतरी बोलतो, एक मंत्री म्हणतो बैल दूध घेतो. मला असं वाटतं हे मंत्रिमंडळ नाही, हा तमाशा आहे. म्हणून हा तमाशा आहे. म्हणून मी जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांचा तिन्ही मंत्र्यांचा निषेध करतो, निषेध करतो.
आमदार साहेब, आमदार साहेब,
महोदय, बैल दूध घेतो की नाही?
त्या आमदार अपक्ष आमदार बऱ्याच वेळेपासून थांबले होते.
हा
शेवटचा प्रश्न त्यांना आपण दिला, थोडं ऐकून घ्या.
बैल दूध घेतो हा असंसदीय शब्द आहे, आमच्या कामकाजातून काढून टाकण्यात यावा अशी विनम्र विनंती करतो.
चौकशी करून अयोग्य शब्द कामकाजातून काढून टाकण्यात येईल.
आणि तोपर्यंत त्यांना फेडरेशनचे जे काही चेअरमन असतील मंगू चव्हाण यांना विधानसभेमध्ये बसण्याची जागा देऊ नये, अलाव करू नये. आधी प्राथमिक शाळेत पाठवा, नंतर माध्यमिक शाळेत पाठवा आणि त्यांचं ताबडतोब
दोन महिन्यानंतर बसायचं.
आज प्रश्न उत्तराचा तास संपलाय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन जास्त काळाचा हवं होतं.
प्रश्न उत्तराचा तास संपलाय. हा प्रश्न उत्तर संपलाय. प्रश्न उत्तर तास संपलाय.
अध्यक्ष महोदय, नागरिकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
दोन अहवाल आले, कामकाज कुठे गेले? आता कामकाज कुठे गेले हे कामकाज आज येणार नाही.
केळीच्या केळीच्या पीक विम्याबाबत
ऐका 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 ऐका, प्रश्न उत्तराचा तास संपलाय.
अधिवेशन थांबवलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन थांबवलं पाहिजे.
पण दोन अहवाल
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायची संधी द्या.
डोंगरासाठी खाली बसा.
हे त्यावरती बोलले नाही.
शेवटचा बाबा आता सांगितलं तेव्हा तुम्ही ऐका, आमच्या जाते ना, खाली बसा तुम्ही.
महोदय, दिली का आपण?
अहो जंगोमाजन ती संपा संपा म्हणतो, ही काय प्रकार आहे?
अध्यक्ष महोदय, अधिवेशन दिवस वाढवा.
अहो ऐका, हे राज्यातलं
अध्यक्ष महोदय, आपल्या अधिकारात, अध्यक्ष महोदय, आपल्या अधिकारात.
तुम्ही आता ऐका, शांत संपले माहित जमा शांत बसा. सगळ्यात मोठं हे विधानसभेचं सभागृह आहे, पवित्र असं सभागृह आहे. या राज्याच्या सर्वसामान्य माता भगिनी, तरुण, शेतकरी, कामगार या सर्व घटकांना न्याय देण्याच्या प्रश्नावर इथं चर्चा अपेक्षित आहे. दुर्दैवाने आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी, नेत्यांनी प्रश्न विचारल्यावर सत्ताधारी ज्या पक्ष पद्धतीने उत्तर देतोय की गाईला दूध येतं का बैलाला दूध येतं, मला असं वाटतं हे योग्य नाही.
एक मंत्री जबाबदार फोनवर महिलेशी बोलतो, दुसरा मधून कोणतरी उठतो त्याचा माणूस, तो म्हणतो की ती कोणीतरी वेगळीच बेबी, काय नाव त्याचं परत सांगितलं गेले होतं. या गोष्टी असंसदीय आहेत. या या कामकाजातून मी काढून टाकतो, हे आपल्या संस्कृतीला शोभणार नाहीये. हे सगळं कामकाज मी काढून टाकतो, पण शेवटचे दोन अहवाल आपण त्या ठिकाणी घेऊया. मी अपेक्षा बाळगतो की सत्ताधारी पक्ष नव्वद दिवस राहिलेले आहेत, विरोधी पक्षाच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊ शकले नाही. एक मंत्री म्हटला की माझ्याकडे पाणी खूप आहे, मी त्या पाण्याच्या बळावर सत्ता बळकावेल, हे काही योग्य नाहीये. दुसरा मंत्री म्हणतोय की मला माहित नाही किती धरण आले, पण माझ्याकडे पाणी आणलंय, हे पण काही योग्य नाही. दूध संघाचे चेअरमन आमदार म्हणून राज्याचे समिती सदस्य म्हणून सांगतात की माझ्याकडे गाय नाही, म्हैस नाही, बैल नाही, हे काही योग्य नाही. हे सगळं या महाराष्ट्राच्या असलेल्या पवित्र परंपरेला काळा फासणारा हा सगळा दिवस आजचा आहे. मला चिखेद वाटतो, म्हणून नको तो वाघ मी कामकाजातून काढून टाकून दोन अहवाल आले. एक की जळगाव जिल्ह्यामध्ये संकट महाजन यांच्याकडे धरणाच्या जमिनीचा पैसा, नाशिक, जळगाव वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या ग्रेस पासून अशा संस्थेच्या दोन नंबरचा पैसा बंजारा समाजाच्या नावाने त्यांना नाशिकच्या कुंभाचं जे काही मलिदा मिळाला त्या पद्धतीने बंजारा समाजाच्या कुंभाच्या माध्यमातून मलिदा याची चौकशी होऊन सभागृहापुढे अहवाल वाचण्याचा अहवाल ठेवण्यात आलेला आहे. या अहवाल हा गुप्त अहवाल आहे. हा अहवालाचं वाचन करणं मला वाटतं परंपरा होणार नाही, पण या अहवालातून राज्याला मात्र मोठे तडाखे बसतील असा अहवाल या ठिकाणी आहे. त्यामुळे हा अहवाल मी ज्या कामकाजावर कारवाई करणारी समिती त्या समितीकडे पाठवतोय. दुसरा अहवाल, या सभागृहामध्ये विना लायसन्सच्या विना पासिंगच्या गाड्या विकून अवैध मार्गाने अचानक हजार कोटीचा मालक झाल्याचा लोकप्रतिनिधी तक्रार अहवाल आला. त्या अहवालामध्ये हे पण म्हटलं आहे की यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मी हजार कोटीचा मालक आहे, मी जमिनीवर राहणार, मी जमिनी घेईन. मला वाटतं हे लोकप्रतिनिधींना योग्य वाटत नाही. हा अहवाल पण गंभीर आहे. हा अहवाल जर पूर्ण वाचला गेला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदारांविरुद्ध सत्ताधारी पक्षाचा प्रचंड आक्रोश होऊ शकतो. त्यामुळे मी हा अहवाल जी आपली समिती आहे ती कार्यवाही करण्याची तिच्याकडे पाठवतोय. यानंतर आपण राष्ट्रगीत होईल, सगळ्यांनी राष्ट्रगीताच्या नंतर कामकाजाचा समारोप होईल. राष्ट्रगीत सुरू करा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
धन्यवाद. कार्यक्रम चांगला देतो आजचा.